भुदरगड आजरा प्रांत कार्यालयाची नवीन इमारत पहिल्याच पावसात गळू लागल्याने या बांधकामात कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप तालुका काँग्रेसने केला आहे. गारगोटी येथे सहा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये खर्च करून प्रांत कार्यालयाची ही प्रशासकीय इमारत बांधली आहे. इमारतीचे बांधकाम फेब्रुवारीमध्ये पूर्ण झाले असून एप्रिलमध्ये याचा ताबा प्रांत कार्यालयाला दिला आहे. मात्र पहिल्याच पावसात या इमारतीला गळती लागली आहे. शिवाय बांधकाम क्षेत्रफळ आणि खर्च यातही तफावत असल्याची चर्चा होऊ लागली आहे. निव्वळ आर्थिक लाभापोटीच ही इमारत बांधल्याचा आरोप तालुका काँग्रेसने केला आहे. या इमारतीच्या कामाची चौकशी करण्याच्या मागणीचे निवेदन प्रांताधिकारी हरीश सूळ यांना तालुका काँग्रेसच्या वतीने देण्यात आले आहे.
आज आजरा भुदरगड प्रांत कार्यालयाची जी नवीन इमारत आहे, जी सहा कोटी शहात्तर लाख रुपये खर्चून या ठिकाणी दोन महिन्यापूर्वीचं उद्घाटन झालं, त्या इमारतीच्या गळती संदर्भात आणि पी ओ पी गळतीच्या संदर्भात या ठेकेदाराची चौकशी व्हावी आणि एकूण या कामाचं मूल्यांकन व्हावं म्हणून प्रांताधिकारी सुळसाहेबा साहेब यांना मी आज निवेदन दिलेलं आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये या सगळ्या आम्ही दिलेल्या निवेदनाच्या जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन या ठिकाणी उभा करू.